झळा ज्या लागल्या जीवा. कथालेखन श्रद्धा श्रीनिवास गोडसे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आई, अगं कुठल्या विचारात हरवलीस एवढी? तुझी तब्येत बरी आहे ना? रोज मी ऑफिसमधून येतो तेव्हा तू बागेत असतेस आणि आज गाडीचा हॉर्न ऐकूनही तुझ्याकडून काहीच कसा प्रतिसाद नाही. गाडीतून उतरून फाटक उघडून मी तुझ्यापर्यंत आलेलंही तुला कळलं नाही. काय झालं सांग की. अगं डोळ्यात पाणी का? सांग नाही. स्नेहा काही बोलली का तुला? सांग लवकर. माझा जीव घाबरा झालाय बघ. बोल ना. अरे शेखर, मला बोलू देशील तर ना. तुझ्या प्रश्नांची सरबत्ती थांबेल तेव्हा मी काही बोलेन ना. आणि माझी स्नेहा नाही हो कधी काही मला बोलत. आज 5 वर्ष झाली तुमच्या लग्नाला, पण आमच्या दोघीत कधीतरी काही कुरबुर झाल्याचं ऐकलंयस तरी का? अगं मग झालं तरी काय? तू अशी उदास का? आणि आणि डोळ्यात पाणी का? ही कातर वेळ जीवाला खूप हुरहुर लावून जाते बघ. रमले होते जुन्या आठवणीत आणि डोळे कधी भरून आले लक्षातही नाही आलं. काळजी करण्यासारखं काहीच झालं नाही खरंच. आई, तुम्हाला बाबांची आठवण झाली का? त्यांना जाऊनही आता वर्ष होईल. स्नेहानं कडेवरच्या छकुलीला खाली उतरवत विचारलं. खरं सांगू का, यांची आठवण नाही आली मला. माझ्या माहेरची, आईबाबांची, तिथल्या सगळ्यांची आठवण आली आणि आणि डोळ्यात पाणी. आई, अगं आजपर्यंत बाबांच्या धाकामुळं तू आम्हाला आमच्या आजोळबद्दल कधीच काही सांगितलं नाहीस. मे महिन्याच्या सुट्टीत माझे सगळे मित्र आजोळी जायचे, पण मला आणि शरयूला हे सुख कधीच अनुभवायला मिळालं नाही. आई, आज तरी आम्हाला सांग ना, असं घडलं तरी काय? प्लीज सांग ना, मन मोकळं कर.
शेखर, स्नेहा, तुम्ही म्हणताय तर सांगेन मी माझ्या माहेरविषयी, पण त्याआधी आपण सगळं आवरून घेऊया. ही छकुली मग झोपेला येईल. मला ही आठवणींचा कप्पा क्रमवार लावायला जरा वेळही मिळेल. अरे जावई गेले टूरवर, शरयू पण इकडेच येणार आहे रात्री. तेव्हा दोघांनाही एकदमच सांगते, नाहीतर तुला एकट्याला सांगितलं म्हणून रुसूबाई रुसून बसेल लहानपणासारखी. <laughs> काय सांगेल आई, या प्रतीक्षेत 2 तास कधी निघून गेले कळलंच नाही. आई लवकर ये, सगळं काही आटपलं आमचं. स्नेहा, शरयू या लवकर, मुलं झोपली ना? शेखर, अरे मोठा झालास तू आता, एका मुलीचा बाप झालायस, एवढा ओथावेळपणा शोभत नाही हो. आई, अगं गेली कित्येक वर्ष मला हे ऐकायची उत्कंठा होती, आता नाही धीर धरवत. हो की नाही ग शरयू? हो ग आई, खरंय दादा म्हणतोय ते. आमच्या लग्नापासून या कहाणीला सुरुवात झाली. चार चौघींसारखं ठरवून आमचं लग्न झालं. मुलाला उत्तम सरकारी नोकरी, राहता बंगला, सुस्वभावी असे सगळे गुण असणाऱ्या या स्थळात एक उणीव म्हणजे मुलाचे आईवडील दोघंही एका अपघातात नुकतेच वारले होते आणि त्यांच्याशिवाय मुलाला कुणीच जवळचे नातेवाईक नव्हते. मुलगा एकटा होता. मुलाला बाकी कुटुंब नसलं तरी आता आपण सगळेच त्याचे कुटुंबीय या विचारानं माझ्या बाबांनी या स्थळाला हो म्हटलं. आईची कुरकुर चालली होती की एकतर मुलीला सगळी जबाबदारी घ्यावी लागेल आणि तिचं कोडकौतुक पण काही होणार नाही. पण शेवटी माझ्या बाबांनी तिला समजावलं. मी तर काय काही विचार करण्याच्या मनस्थितीतच नव्हते. मला हे मनापासून आवडले होते. सगळं काही ठरलं, म्हणजे माझ्या बाबांनी ठरवलं. मी सासरी यायला निघाले. म्हणजे वरातीची तयारी झाली होतीच. वातावरणातला सकाळचा उत्साह कमी होऊन काहीशी उदासी आली होती. हा ताण कमी व्हावा या उद्देशानं यांच्याकडं माणसंच कशी नाहीत, नातेवाईक नाहीत, यावरून कोणीतरी चेष्टेत काहीतरी बोललं. बोलण्याच्या भरात ही चेष्टा वाढत गेली. तसतसा यांच्या रागाचा पारा चढत गेला. यांचा प्रचंड तापट स्वभाव मला त्यावेळी प्रथम कळला. हे एक तापट, माझे बाबा सातपट तापट.
तिकडं दुर्वास तर इकडं असतील जमदग्नी. शब्दानं शब्द वाढला, मस्करीची कुस्करी झाली. शेवटी यांनी मला पुढं बोलावलं आणि म्हणाले, नलिनी, झाला प्रकार तू पाहिलायस. तुला सासरी यायचं नसेल, माझ्याबरोबर संसार करायचा नसेल तर तो निर्णय तू आत्ताच्या आत्ता सगळ्यांसमोर घे. मात्र एक निश्चित लक्षात ठेव की आता घेशील हा माहेरचा शेवटचा निरोप असेल. मी तर पुन्हा इथं पाऊल टाकणार नाही, पण तुलाही इथं कधी येऊ देणार नाही. आत्ता या क्षणी तू निर्णय घेऊ शकतेस, पण एकदा निर्णय घेतला की माघार नाही. मंडपात एकदम शांतता पसरली. आईनं मला गच्च मिठी मारली आणि डोळ्याला पदर लावत ती क्षणार्धात आत निघून गेली. वडिलांनीही थरथरता हात माझ्या डोक्यावर ठेवला. अश्रूंच्या पडद्यामुळं आम्ही एकमेकांना नीट पाहूही शकलो नाही. तेही आत निघून गेले. माझ्या ताई माई आपल्या पतिराजांसह रडू दाबत उभ्या होत्या. 19-20 वर्षाचं माझं वय आणि एवढा मोठा निर्णय मला क्षणात घ्यायचा होता. लग्न तर झालं होतं आणि आईबाबा आत निघून गेल्यामुळं त्यांचा विचार अप्रत्यक्षपणे मला कळला होता. त्यावेळची सामाजिक परिस्थिती, मनावर झालेले संस्कार, त्यामुळं मी परिस्थिती ओळखून त्यांना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि आमची वरात सासरी आली. बाकी स्वभाव म्हणशील तर उत्तम, पण एकदा राग आला की कुणाचं काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत ते नसत. राग थंड झाला की चूक मान्य करून काहीच उपयोग नसे. होणारी गोष्ट तर होऊन गेलेली असे. त्यांचा मूड कशावरून बिघडेल हेही सांगता यायचं नाही. त्यांच्या त्या तापट स्वभावाचे खूप चटके मी सुरुवातीच्या काळात सहन केले. एरवी स्वभावानं लाख असणारा हा माणूस, पण हा विषय काढला की कठोरात कठोर होत असे. त्यांचा शब्द मात्र त्याने अगदी आयुष्यभर पाळला. मला कशाची कमी पडणार नाही याची काळजी त्यांनी घेतली. माझ्यावर, तुमच्यावर, या घरावर अमर्याद प्रेम केलं. माझ्या बाबांनी, दादानी, भाऊनं, माझ्या दोघी बहिणींनी दिल जमाईचे खूप प्रयत्न केले, पण कशाचा काही उपयोग झाला नाही. लग्नानंतर वर्षाच्या आतच मला दिवस गेले. त्यावेळेला आईला भेटायची अनिवार्य तहान मला लागली होती, पण ते घडलंच नाही.
यांच्याकडं पोस्टात टाकायला दिलेली पत्र, त्यांची आलेली पत्र मला परवा यांचं कपाट आवरताना लॉकरमध्ये मिळाली आणि तेव्हा मला हा सगळा उलगडा झाला. या शरयूच्या लग्नानंतर मात्र हे खूप उदास असत. मी कारण विचारलं तर माझा हात हातात घेऊन रडायलाच लागले. वयानुसार स्वभावातला रागीटपणाही खूप कमी झाला होता. मला म्हणाले, तू न केलेल्या क्षुल्लक गोष्टीची सजा मी तुला आयुष्यभर देत आलो. तुझ्या जागी दुसरी कोणी कजाक बाई असती तर तिनं केव्हाच आपलं वचन मोडलं असतं. आज माझ्या लेकीचं लग्न झाल्यावर मला कळतंय काळजाचा तुकडा काढून देणं म्हणजे काय. शरयूच्या सुदैवानं तिचं सासर माहेर नांत गोकुळ आहे. पण तू हे सगळं कसं सहन केलंस? मी स्वतःला एवढं संवेदनशील समजतो, पण तुझं दुःख तगमग हे मात्र मला कळत असूनही मी न कळल्यासारखं दाखवलं. शरयूच्या सुदैवानं तिचं सासर माहेर नांत गोकुळ आहे, पण तू हे सगळं कसं सहन केलंस? मी स्वतःला एवढं संवेदनशील समजतो, पण तुझं दुःख तगमग हे मात्र मला कळत असूनही मी न कळल्यासारखं दाखवलं. आणि खोट्या अभिमानापायी तुला तुझ्या प्रिय माहेरापासून मी तोडलं. आता मात्र मी तुला वचनातून मुक्त करतोय. आपण सगळेच बाबांकडे जाऊ. मी त्यांची क्षमा मागेन आणि ते मोठ्या मनानं मला माफही करतील. पण तुमचा स्वभाव असा बनायला काहीतरी कारण झालं असेल ना? असं जन्मापासून काही कोणी माणूस रागीट नसतं. मूड चांगला असलेला बघून मी यांना विचारलं. लहानपणापासून आई बाबा आणि मी तिघांचं कुटुंब होतं. त्यामुळं मी म्हणेन तेच आणि तसंच घरात होत असे. बाहेरच्या जगामध्ये आवाज चढवल्याशिवाय किंवा आवाज चढवून बोलल्याशिवाय कुणाला आपली कदर नसते हे माझ्या लक्षात आलं आणि तोच माझा स्वभाव होऊन गेला. नंतर नंतर सगळे आपल्या रागाला भीतात याचाच एक प्रकारचा मला कैफ चढू लागला. माझा तर तो स्वभाव कधी बनून गेला ते माझं मलाही कळलं नाही. पण आज मात्र मी तुझी क्षमा मागेन. आपण बाबांकडे नक्की जाऊ, पण या लॉकडाऊनमुळं आम्ही जाऊ शकलो नाही. आणि मग तर काय, माझी आणि त्यांची साथच सुटली. आई, खरंच ग कसं समजावलंस ग मनाला?
भरून आलेले डोळे पुसत शरयूनं विचारलं. माझा नवरा चेष्टेत जरी मला काही बोललं ना तरी मी नाही सहन करू शकत. अगं बेटा, माझ्या माहेरच्या रम्य आठवणी माझ्याबरोबर सतत असतात. मनाला वाटेल तेव्हा मी माझं हे गाठोडं सोडून बसते. कधी हसू येतं तर कधी हसू. आज 40 वर्ष झाली माहेर सोडून. त्यांची काही खबरबात मला नाही. तेव्हा आमचा खूप मोठा जुन्या पद्धतीचा वाडा होता. सगळी समृद्धी होती. दाराशी गुरं होती, शेती होती. <laughs> आता काय आहे, कसं आहे, कोणाला ठाऊक. आज तुमच्याशी बोलून छान वाटलं बरं का मुलांनो. शेखर, आज माझी नेहमीची गोळी दे बरं. मधमाशांच्या पोळ्याला खडा लागावा तसं झालंय. हे आठवणींचं मोहळ सुखानं झोपू देणार नाही. नुसती तगमग होत राहील. त्यापेक्षा गोळी घेतलेलीच बरी. त्यानंतरचे काही दिवस शेखर, शरयू, स्नेहा सारखा लॅपटॉप घेऊन बसत होती. एकदमच एवढं कसलं काम आलंय कोण जाणे. आणि 4-5 दिवसांनी शेखर संध्याकाळी ऑफिसमधून आल्या आल्या मला आणि स्नेहाला म्हणाला, चला आपल्याला देवदर्शनाला जायचंय. शरयू आणि ओंकार पण येणार आहेत. तरी पण एवढ्या उन्हात? अरे मुलं लहान आहेत, त्यांना त्रास होईल. मी बोलायचा प्रयत्न केला. नको काही, आधीच खूप उशीर झालाय, आता आणखी उशीर नको. गाडी आहे आपली, काही त्रास होणार नाही. आता कोणी फाटे फोडू नका. मला रजा पण मिळाली आहे 4 दिवसांची. उद्या पहाटेच निघूया आपण. मला तर या मुलांचं काही कळतच नाही. परवा मी आठवण केली तर म्हणाला, सध्या जरा जास्त काम आहे, नंतर बघू. आणि आज अगदी गडबड करतात. लगेचच दुसऱ्या दिवशी प्रवासाची जय्यत तयारी करून आम्ही सगळे बाहेर पडलो. खूप दिवसांनी प्रवास करत असल्यामुळं मी गाडीचा एसीचा त्रास होऊ नये म्हणून गोळी घेतली आणि मला प्रवासाची छान गुंगी चढू लागली. मुलांवर सगळं सोपवून मी खुशाल झोपेच्या स्वाधीन झाले. आई, अगं उतरायचं ठिकाण आलं. शेखर मला उठवत होता. एवढी कशी मेली झोप लागली म्हणून मी चुटपुटत उठले.
गाडीतून उतरायला स्नेहानं हात दिला. माझा हात तिच्या हातात होता आणि एका वाड्यासमोर मी उभे होते. आजूबाजूचा परिसर बदलला असला तरी ज्याचा ठसा कायम मनावर होता तो वाडा मी कसा बरं विसरेन? हे बहुधा स्वप्नच असेल. मी स्नेहाचा हात अजून जोरात दाबला. तिला म्हटलं, चिमटा तरी काढ मला. कसले कसले भास होतात. अजून झोपेत आहे की जागी झाले तेच काही कळत नाही. आई, अहो खरंच आहे हे. भव्य असा वाडा, व्यवस्थित तेलपाणी पॉलिश केलेला छान दरवाजा आज फुलमाळांनी सजवला होता. वाड्याचं दार अगदी रिमोट कंट्रोलनं उघडल्यासारखं अलगद उघडलं आणि दारात माझे वृद्ध आईवडील, माझ्या बहिणी, भावजया, भाऊ सगळे उभे होते. चांदीच्या ताम्हणातल्या चांदीच्या निरांजनानं ओवाळून आम्हाला आत घेतलं. त्याआधी थरथरत्या हातानं आईनं भाकर तुकडा ओवाळून पायावर पाणी घातलं. पाण्याच्या त्या डोळ्याला झालेल्या स्पर्शानं मी भानावर आले आणि आईच्या कुशीत कधी शिरले, तिच्याशी काय बोलले मला काही आठवत नाही. सगळ्यांचेच डोळे ओलावले होते. घरातले सगळे माझ्याभोवती बसले होते. गप्पा काही संपत नव्हत्या आणि डोळेही वारंवार भरून येत होते. तेवढ्यात भावजय गरम गरम खमंग थालपीठ, त्यावर लोण्याचा गोळा आणि सोबत रव्याचा भरपूर नारळ घातलेला लाडू असा नाश्ता घेऊन आली. मोठ्या प्रेमाने घेऊन आली. माझे डोळे थालीपीठ आणि लाडू बघूनच पुन्हा भरून आले. मी आईकडं पाहिलं. तिनं नजरेनंच मला गोंजारलं. इतक्या वर्षानंतर ही माझी आवड लक्षात घेऊन आईनं माझी आवड जपली होती. सासूबाईंना आता काही काम होत नाही, पण तुम्ही येणार म्हणून हे लाडू खास तुमच्याकरता त्याने स्वतः केले बरं का, वहिनी म्हणाली. मी शेखरकडं पाहिलं. त्याच्या डोळ्यात हसू मावत नव्हतं. माझ्याकडे येऊन तो म्हणाला, तुझी कहाणी ऐकून राहवलं नाही बघ आई. आजकाल मोबाईलमुळं जग खूप जवळ आलंय, त्यामुळं शोध घेणं हे अगदी सोपं होतं. बाबांच्या कपाटात मामांचे पत्ते होते, ते शोधले, संपर्क केला. अगं एकदा येऊनही गेलो मी इकडं आणि तुला आश्चर्यचकित करायचं, सरप्राईज द्यायचं ठरवलं. आई खुश ना? अरे हे काय विचारणं झालं? ग्रीष्माच्या काहिलीनंतर वळवाची सर यावी ना तसं वाटतंय.
उद्या चैत्रगौरीचं हळदी कुंकू करायचं आहे बरं का वंस. मांडणी तुमच्या पद्धतीनं तुम्हीच करायची आहे. आम्ही मदतीला आहोतच. तुमचं लग्न झाल्यापासून आम्ही हळदी कुंकू करत होतो, पण आरास मांडणी मात्र फारशी नाही. सासूबाई म्हणायच्या, माझी गौर रुसली आहे, ती आली की मोठी आरास करून हळदी कुंकू करूया. प्रत्येकजण काही ना काही प्रस्ताव माझ्यापुढे ठेवत होता आणि सुखाच्या सरीनं मी चिंब चिंब भिजत होते. इतकी वर्षे कोरडेपणानं काढलेल्या उन्हाळ्यामुळं हा हळवा पाऊस मी शोषून घेत होते आणि तृप्त तृप्त होत होते. झळा ज्या लागल्या जीवा ही कथा आपण ऐकलीत. लेखिका श्रद्धा श्रीनिवास गोडसे. Mobile number 9762271250. अभिवाचन दत्ता सरदेशमुख.